नमस्कार शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यात बंदी असताना देखील कांदा निर्यात होतोय, कुठं होतोय, काय होतोय, <clears throat> सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कांदा निर्यात बंदीमुळे किती फटका कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना भेटलेला आहे, त्यासंबंधीची काय महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर <coughs> Nashik जिल्ह्यातील कांदा व्यापारी असोसिएशन अध्यक्ष खंडूकाका देवरे यांचं या संदर्भात काय म्हणणं आहे. त्यानंतर मधुकर मोरे यांचं कांदा उत्पादक सटाणा जिल्हा Nashik या ठिकाणचं या शेतकऱ्यांची काय मत प्रतिक्रिया आहे, कांदा निर्यात बंदीमुळे किती फटका बसला आहे त्या संबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी. कांदा निर्यात बंदीने ग्रामीणच्या आमदारांमध्ये अस्वस्थता, उत्पादक शेतकऱ्यांना सरकारबद्दल प्रचंड रोष, निर्यात बंदी उठवण्याची होते मागणी. त्या संदर्भात मत प्रतिक्रिया, राज्य सरकारची धाडसही नाही, आमदाराविषयी नाराजी काय भावना, सविस्तर संपूर्ण महत्त्वाच्या बातम्या आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, कांदा निर्यात बंदी असताना निर्यात कुठं होतं त्या संबंधीची बातमीसुद्धा बघणार आहोत. परंतु सर्वात अगोदर बघू शकता, कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटीचा फटका, कांदा उत्पादकाची दशा, भरपाईची मागणी. पुढे सविस्तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण बातमी कांदा निर्यात बंदी असताना निर्यात कुठे होतोय ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. बघू शकता, <clears throat> अगोदर तीच बातमी बघून घेऊया. या ठिकाणी स्क्रीनवर जसे की तुम्ही बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची बातमी. निर्यात बंदीनंतरही नेपाळमध्ये गुपचूप जातोय भारतीय कांदा. भारतातून टोमॅटोचे भाव वधारले असताना नेपाळच्या सीमेलगतच्या भागात नेपाळहून स्वस्तात टोमॅटो आयात होत होता. आता कांद्याच्या बाबतीत तोच किस्सा नेपाळकडून गिरवला जातोय. नेपाळमध्ये कांदा टंचाई झाल्यानंतर तेथे आता अधिकृतपणे भारतीय कांदा निर्यात होत असल्याचं तेथील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. काठमांडू पोस्टने या संदर्भात वृत्त बातमी दिली आहे. दुसरीकडे नेपाळमध्ये कांदा निर्यातीची बातमी सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरत असून कांदा निर्यात बंदी होईल का याबाबत शेतकऱ्यांच्या आशा पल्लवी झाल्या आहे. भारतातील कांदा बाजारभाव आवाक्यात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी कांदा निर्यात बंदी जाहीर केली आहे आणि खरी पण शेतकऱ्यांच्या नेपाळला मात्र गुपचूप आणि अधिकृतपणे कांदा निर्यात सुरू असल्याचा धक्कादायक बातमी सध्या नेपाळकडून काठमांडू पोस्टने प्रसिद्ध केली आहे. या वृत्तानुसार दररोज सुमारे 70 टन कांदा भारतातून नेपाळमध्ये निर्यात होत आहे. त्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांनी खास परवानगीसुद्धा दिली असल्याचं नेपाळच्या व्यापाऱ्यांनी अधिकृतपणे संबंधित वृत्तामध्ये सांगितलं आहे. भारत सरकारने या ठिकाणी अधिकृतपणे 70 टन कांदा त्या ठिकाणी पाठवत आहे. म्हणजे आपल्याला सांगितलं की निर्यात बंदी आपण कुठे करायचं नाही, पण या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, कांदा गुपचूप का होईना निर्यात होतो आहे. कुठं? नेपाळला 70 टन प्रत्येक दिवशी दररोज सुमारे 70 टन कांदा नेपाळमध्ये निर्यात होतो आहे. त्यासाठी भारतीय अधिकाऱ्यांनी खास परवानगी दिली असल्याचं नेपाळच्या व्यापाऱ्यांनी अधिकृतपणे संबंधित <clears throat> ज्या काठमांडू वृत्तपत्रात या ठिकाणी सांगितलं आहे. चीनचा कांदा नेपाळमध्ये पण भारताने 8 डिसेंबर 2023 रोजी कांदा बंदी केल्यानंतर नेपाळने चीनमधून कांदा आयात करण्यास सुरुवात केली. भारतीय कांद्याच्या तुलनेने हा कांदा स्वस्त आहे, मात्र आकाराने मोठा, पाण्याचे प्रमाण जास्त आणि बेचव असल्याने नेपाळमध्ये या कांद्याला उठाव नाही आहे, <clears throat> उठाव कमी आहे. येथील बटाटा आणि कांदा व्यापारी असोसिएशन सरचिटणीस प्रकाश गजुरेल म्हणाले की चीनमधून दररोज 15 ते 20 कांद्याची आवक होत असून गेल्या 3 दिवसात चीनी कांदा आयात वाढली आहे, पण नेपाळी लोक या कांद्याकडे पाठ फिरवत आहे. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की नेपाळने चीनमधून कांदा आयात करण्यास सुरुवात केल्यानंतर बंदी असतानाही भारतातून नेपाळी बाजारपेठेत जीवनावश्यक घटक येत आहेत, त्यात कांद्याचाही समावेश आहे. श्री गुजरेल यांच्या म्हणण्यानुसार ते भारतातून दररोज 40 ते 60 टन कांदा कायदेशीररित्या आयात करत आहे. आणि दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी काठमांडूच्या कालीमाटी भाजी मार्केटमध्ये 71 टन कांद्याची आवक झाली, जी निर्यात बंदी लागू झाल्यानंतर आठवड्याभरातील सर्वाधिक निर्यात या ठिकाणी एकंदरीत त्या ठिकाणून कांदा आयात करण्यात आले असल्याचं म्हणणं आहे. सीमाशुल्कवरून नेपाळ कांदा नेपाळमध्ये बघू शकता काय त्या संबंधीची महत्त्वाची बातमी. नेपाळी व्यापाऱ्यांनी सांगितले की बंदी असतानाही ते अधिकृतपणे सीमाशुल्क भरून भारतातून कांदा आयात करत आहे. सरकारी अधिकारी मात्र या प्रश्नावर मूग गिळून आहेत. नेपाळच्या पुरवठा मंत्रालयातील एका उच्चपदस्थ अधिकाऱ्याने काठमांडू पोस्टला सांगितले की भारतीय कांद्याची आयात कशी केली जाते हे आम्हाला माहिती नाही. त्याबाबत सीमाशुल्क विभागाला विचारला की ते नेपाळमध्ये कसे प्रवेश करत आहेत. दरम्यान सीमाशुल्क विभागाने अधिकाऱ्यांनी सांगितले की त्यांनाही याबाबत माहिती नाही. दरम्यान पुरवठा मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की गेल्या शुक्रवारी त्यांनी नेपाळच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयामार्फत भारत सरकारला बंदी उठवण्याचे पत्र लिहिले. असे प्रकार सध्या चालू आहे. कांदा तस्करी वाढली.
जसे की बघत आहात, कांदा आयातीबाबत सरकारी अधिकारी अनभिज्ञ आहेत. व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की सीमावर्ती भागात तस्करी वाढली आहे. कालीमाटी फळे आणि भाजीपाला बाजार विकास मंडळाचे माहिती अधिकारी विनय श्रेष्ठ म्हणाले की व्यापारी त्यांच्या संपर्कातून भारतातून कांदा आयात करत आहे. भारताने कांदा निर्यातीवर घातलेली बंदी उठल्याचा कोणताही अधिकृत निर्णय घेतलेला नाही आणि इतर कोणीही विशेष व्यवस्था नाही. परंतु दोन्ही देशातील खुल्या सीमामुळे कायदेशीर आणि बेकायदेशीर दोन्ही मार्गांनी कांद्याची आवक नेपाळमध्ये होत आहे, असेही त्यांनी सांगितलं आहे. राज्यात काय आहे परिस्थिती, कृषी पणन काय <clears throat> स्थिती बघू शकता. राज्यात काय आहे स्थिती, कृषी पणन मंडळाकडून प्राप्त माहितीनुसार शनिवारी रविवारी वगळता राज्यातील कांदा बाजारपेठेत या आठवड्यात सुमारे 3.5 ते 3.75 लाख क्विंटल म्हणजेच सुमारे 35,000 ते 38,000 टन कांदा आवक होत आहे. निर्यात बंदीनंतर राज्यातील नेत्यासह Nashik जिल्ह्यातील खासदार व लोकप्रतिनिधींनी कांदा निर्यात बंदी मागे घेण्यासाठी केंद्रीय मंत्री पियुष गोयल व अमित शाह यांची भेट घेण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले, पण अजूनही ती भेट घडून आलेली नाही. मात्र या आश्वासनानंतर निर्यातबंदी उठेल व कांदा चांगल्या भावाने विकला जाईल अशी आशा शेतकऱ्यांना लागली आहे. आणि या ठिकाणी अनेकांनी कांदा विक्रीसाठी न आणता साठवून ठेवला आहे. त्यामुळे असा साठवलेला कांदा सध्या एकदम बाजारपेठेत येऊन कांदा भाव कोसळत असल्याचा आरोप कांदा उत्पादक संघटनांनी केला आहे. निर्यातबंदीनंतर नाशिकसह प्रमुख कांदा बाजारात कांद्याचे भाव 50% अधिक घट झालेली आहे. लोकप्रतिनिधी कमी पडत आहे. त्यासंबंधीची महत्त्वाची बातमी बघू शकता. दिनांक 15 डिसेंबरला या ठिकाणी बघितलं, 15 डिसेंबरला उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस सहकार मंत्री अमित शाह यांना कांदा निर्यात बंदी मागे घेण्याबाबत भेटणार होते, मात्र ती भेट अजूनही झालेली नाही. त्यातच नाशिकचे खासदार निर्यातबंदी मागे घेतली जाईल असे आश्वासन देत असून त्यांनाही अजून दिल्लीतल्या मंत्र्याची या संदर्भात भेट घेतलेली नसून <clears throat> ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूल आहे. कांदा उत्पादकांचा प्रश्न समजून त्यावर तोडगा काढण्यास लोकप्रतिनिधी कमी पडत आहे व सरकारही कमी पडत आहे, असं भारत दिघोळे अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी म्हटलं आहे. ॲग्रोनला आलेली महत्त्वाची बातमी, कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटीचा फटका, कांदा उत्पादकाची दशा, भरपाईची मागणी. या संदर्भात खंडूकाका देवरे अध्यक्ष Nashik जिल्हा कांदा व्यापारी असोसिएशन. निर्यात बंदीनंतर कांदा भावात क्विंटल मागे सरासरी 2000 रुपयाची घट झाली आहे आणि सरकारने अचानक निर्यातबंदी करण्याऐवजी आधी पूर्वसूचना देणे आवश्यक होते. पुढील काळात इतर राज्यातील कांदा आवक वाढेल. खंडूकाका देवरे अध्यक्ष कांदा व्यापारी असोसिएशन.
मधुकर मोरे, कांदा उत्पादक, सटाणा, जिल्हा नाशिक यांचं मत बघा. निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. कांद्याला उत्पादन खर्च वाढलेला असताना कमी भावात शेतकऱ्यांना कांदा विकावा लागत आहे. शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल तर निर्यात बंदी तात्काळ मागे घेणे हाच पर्याय आहे. मधुकर मोरे, कांदा उत्पादक, सटाणा, जिल्हा नाशिक यांची मत प्रतिक्रिया त्यांनी मांडलेली आहे. बाजारातील कांदा आवक 60 लाख क्विंटल, भावातील घट 2000 रुपये, एकूण फटका 1200 कोटी रुपयाचा आतापर्यंत झालेला आहे. या 15-20 पंधरवाड्यामध्ये या ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांना अशी स्थिती असताना सरकार या ठिकाणी इतकं नुकसान शेतकरी बांधवाचं करत आहे, तरीसुद्धा यांना जाग नाही आहे. आणि तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या मिळू शकता. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटू का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. सगळं तर भेटूया पुढील मध्ये अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाचे अपडेट्स, तोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया.